कल्याणशील रस्त्यावर प्रचंड वाहतूक कोंडी आहे अनधिकृत बांधकामांमुळे वाहतूक कोंडी होत आहे वाहतूक नियंत्रण विभागाने के डी एम कडे गेल्या दहा वर्षात किती पत्रव्यवहार केला याची माहिती मनसे पदाधिकारी अरुण जांभळे यांनी माहितीच्या अधिकारात वाहतूक शाखेकडे विचारली होती गेल्या दहा वर्षात संदर्भात अनाधिकृत बांधकामावर संदर्भात के डी एम सीकडे एकही एक पाठपुरावा वाहतूक विभागाने केला नाही अशी माहिती कल्याणपूर्व येथील कोळशेवाडी वाहतूक शाखेने जांभळे यांना दिली आहे वाहतूक कोंडीत जबाबदार असलेली बेकायदा बांधकामे हटणारच नसतील आणि यासाठी वाहतूक वा कोंडी कशी दूर होईल असा सवाल मनसेच्या वतीने उपस्थित करण्यात आला आहे या प्रकरणी मनसे पदाधिकारी जांभळे हे उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार आहेत माझं अरुण माझं नाव अरुण रामचंद्र जांभळे गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी कल्याणशील मार्गावरती जी वाहतूक कोंडी होत होती त्या वाहतूक कोंडीच्या अनुषंगाने आपण रस्त्यामध्ये असणारे काय अनधिकृत बांधकाम आहेत ह्या बांधकाम तोडण्यासंदर्भात ठाणे विभागाने वाहतूक विभागाने महानगरपालिकेकडे काही के पत्रव्यवहार केला आहे का अशा संदर्भातली विचारणा आपण केली होती माहिती अधिकाराच्या अंतर्गत परंतु वाहतूक विभागाकडून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडे अशा कुठल्याही प्रकारचा पत्रव्यवहार झाले नसल्याचे आमच्या निदर्शनास येते ही वाहतूक कोंडीमध्ये अनेक लोकांचे नागरिकांचे प्रश्न आहेत मग ॲम्ब्युलन्स अडकत असतील लोकांचे ॲक्सिडेंट होत असतील अशा विविध प्रश्नांवरती आपण ल लवकरच जनिया याचिका दा दाखल करतो आहे याच्या अनुषंगाने आपण ही माहिती मागवली होती परंतु वाहतूक विभागाकडून कुठल्याही प्रकारचा त्याच्यामध्ये प्रतिसाद मिळाला मी दोन हजार पासूनची आपण माहिती मागवली दोन हजार पंधरा ते आजपर्यंत आपण या ठिकाणी माहिती मागवलेली परंतु कुठल्याही प्रकारचा पत्रव्यवहार या माध्यम अनुषंगाने झालेला नाहीये